सगळ्या हर्नियाजला, छोटा असो मोठा असो, सगळ्यांनाच ट्रीटमेंटची गरज पडते का?
हे खूप चांगला क्वेश्चन आहे सर. सर, आजकाल काय ट्यूबलेस टायरची एक पद्धत आलेली आहे. ट्यूबलेस टायरचं काय सांगतात त्यांना, तुमची जर करता ट्यूबला पंक्चर झालेलं आहे तरी सुद्धा तुम्ही गाडी ढकलू शकता. पण पंक्चर झालेलं बिना पंक्चर काढताच तुम्ही चालवा असं म्हणत नाही. फक्त पहिलं काय राहायचं, पंक्चर झालं की तुम्हाला गाडी थांबवावं लागायची, जवळपास पंक्चरचं दुकान बघावं लागायचं आणि पंक्चर काढावं लागायचं. कारण काय झालेलं आहे, तिचं छिद्र पडलेलं आहे. पण आजच्या ट्यूबलेस टायरमध्ये पंक्चर झालं तरी गाडी चालवता येते हे सांगतात. तसंच देवानी आपल्याला ट्यूबलेस टायर दिलेले आहे, ह्याच्यामध्ये छिद्र पडला तरी प्रॉब्लेम तवाच्या तवा येत नाही, पण ती एक धोकाची घंटी आहे, पुढे जाऊन प्रॉब्लेम येणार आहे. आणि ट्यूबलेस टायरमध्ये पंक्चर झाला तर आपल्याला अर्जंटली काढायची गरज नाही, पण 100% विदिन एक 2-4 किलोमीटरमध्ये, 10 किलोमीटरमध्ये जवळ जाऊन काढणं गरजेचं आहे. नाहीतर ट्यूब झिजत जातो, होल मोठा होतो आणि ट्यूब बस झाला तर मग आपलं धोका जास्त होतो. तसंच पोटामध्ये छोटा होल आहे, होल किती सेंटीमीटरचा आहे ह्याला महत्व नाही. होल आहे म्हणजे वीकनेस आहे आणि एकदा होल झाला तर तो होल वाढतच जाणार आहे. सगळ्यात पहिला रिस्क आहे न ऑपरेट करण्याचा, होल वाढत जाणार आहे. वाढत होल गेला तर नंतर रिस्क जास्त वाढणार आहे, हा सगळ्यात पहिला. दुसरं आहे, प्रत्येक घडामोडीमध्ये म्हणजे आपण उठतो, चालतो, फिरतो, खोकलतो, बसतो, मोशन करतो, लघवी करतो, प्रत्येक वेळामध्ये पोटामध्ये प्रेशर येतं, सगळ्या ऑर्गनला स्क्वीज होतो.
बनतच.
जसं आपण वरतून खाली स्क्वीज करतो तसं ऑर्गनची एक टेंडन्सी असते समोर यायचं. मग ऑर्गन समोर येण्याचा प्रयत्न करत राहतो आणि मध्ये जात राहतो आणि खटकन काहीतरी मसलमध्ये ट्विस्ट झाला, ऑर्गन बाहेर गेला, अंगाचा पार्ट इथनं अनावरणाच्या बाहेर गेला आणि ट्विस्ट झाला तर ते अटकून येतो, त्याला आपण ऑब्स्ट्रक्शन म्हणतो. म्हणजे साधा हर्निया होता, त्रास काहीच नव्हता आणि सडनली आतमध्ये आतडी अटकला म्हणून इमर्जन्सीमध्ये ऑपरेशनला यावं लागलं आणि तो इमर्जन्सीमध्ये 6 घंट्यामध्ये ऑपरेट केला तर पूर्ण आतडीला काहीही विजा न करता सर्जरी होते. पण 6 घंट्याच्या पुढे गेला तर त्याला आपण स्ट्रँग्युलेशन म्हणतो, म्हणजे आतडींचा रक्तस्राव बंद होतो, आतडी सडते, ओपन सर्जरी लागते, आतडी कापावं लागतं आणि बरेच काही प्रॉब्लेम होतात.
गँग्रीन होतं.
म्हणून हर्निया दिसला तर जर सर्जिकली फिट असेल, अर्लिएस्ट त्याला सेटल करणे. कोणाला कोणाला 10-10 वर्ष प्रॉब्लेम येत नाही, कोणाला 2च दिवसामध्ये इमर्जन्सी येतं. मग ती इमर्जन्सीची वाट बघायची नाही आणि कॉम्प्लिकेशन होऊ द्यायचं नाही. कॉम्प्लिकेशनपेक्षा त्याला ट्रीटमेंट करणं बेटर आहे.
अगदी छान सर. सो त्याला इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, "Stitch in time saves nine." म्हणजे छोटस छिद्र आहे त्याला एका स्टिचमध्ये आपण हे करू शकतो, त्याच्यापेक्षा जर आपण वेळ दवडला तर 9 स्टिचेसची गरज पडणार जास्तच इनफॅक्ट.
Definitely sir,
तर ही जी म्हण आहे ती अगदी इथे रास्त होते.
इवन सर, अंबिलिकल हर्नियाला गेल्या महिन्यामध्ये चेक केलं, अंबिलिकल हर्निया त्यांना 10 वर्षापासून होतं. 10 वर्षापासून छोटा हर्निया होता, त्याला ट्रीटमेंट न करता ढकलत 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 मोठा झाला आणि आतडी ट्विस्ट झाली. ट्विस्ट झाली ज्या पर्सनला आजकाल ते आपण बोलणारच आहोत, एकदम ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीची ट्रीटमेंट आहे ज्याच्यामध्ये काहीही शरीराला विजा न करता करता येतो, पण तो ट्रीटमेंट न करता त्यांना 10 वर्ष घातल्यामुळे पूर्ण हर्नियामध्ये आतडी खराब झाली. मग त्या आतडींना आतमध्ये टाकणं, ओपन सर्जरी करणं, बरंच प्रॉब्लेम होतो, ICU लागणं, हे सगळं होतं. म्हणून कॉम्प्लिकेशन नोन आहे, कॉम्प्लिकेशनची वाट बघायची नाही. आणि हर्नियामध्ये पेनची तर वाट बघायचीच नाही, कारण 100रातले 10 पेशंटला पेन होतो, 90%ला पेन नाही, म्हणूनच पेशंट मोठ्या प्रॉब्लेममध्ये अटकण्याची शक्यता राहते.
बरोबर. सो आता हर्निया असेल तर वेळेत त्याचं ऑपरेशन करणं गरजेचं आहे आणि जर केलं नाही तर जे काही कॉम्प्लिकेशन हेही तुम्ही सांगितलं की स्ट्रँग्युलेशन होणे, गँग्रीन होणे, मोठ्या ऑपरेशनची गरज पडू शकणे.